त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास साड्या पाहिजेत, शंभर साड्या पाहिजेत, दोनशे पाहिजेत, तेवढ्या व्हेरायटी मॅन्युफॅक्चरिंग भावात तुम्हाला इथे मिळून जातील. बाहेर मिळणारे दोन ते तीन हजार पर्यंत नऊवारी तुम्हाला आमच्याकडे बाराशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये मिळेल. नऊवारमध्ये अतिशय सुंदर काठ आणि सुंदर अशी इकडचा पूर्ण हा नऊवार दहावार बारावाचा डिस्प्ले हा सुंदर अशी मुनिया पैठणी आहे.
मित्रांनो, पैठणीमध्ये स्टॉक बघू शकता. पहिला पाच साड्या घ्यायच्या, दहा साड्या घ्यायच्या तर तुमच्यासाठी हे खूप अ, चांगलं डेस्टिनेशन ठर.
साडी बघा. नमस्कार, वहिनी साहेबच्या गोडाऊनमधनं आज तुमच्यासाठी लाईव्ह व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, कारण येणारी पुढचा सीझन जो आहे तो पूर्ण पूर्ण लग्नाचा आहे आणि सर्वांना फक्त एकच प्रश्न तो म्हणजे बस्ता कुठून बांधावा. महाराष्ट्रातील स-, सुप्रसिद्ध दुकानांपैकी, सुप्रसिद्ध होलसेल गोडाऊनपैकी एक आहे vahinisaheb wholesale saree godown, जिथं मिळतात होलसेलपेक्षा स्वस्त म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग भावामध्ये साड्या. तुम्ही बघू शकता की हा केवढा मोठा गोडाऊन आहे आणि बऱ्याच व्हेरायटी तुम्हाला मी रेट सहित आज दाखवणार आहे. बस्ता म्हटलं की वहिनीसाहेब, कारण वहिनीसाहेबमध्ये मिळतात सगळ्यात देण्या घेण्यापासून तर नवरीपर्यंत सर्व साड्या, तेही मॅन्युफॅक्चरिंग भावामध्ये तुम्ही पाहू शकता. पूर्ण नऊवार आणि दहावार बारावारीचा हा सेक्शन आहे. हे फक्त सॅम्पल सेट आहे. तुम्हाला हवे तेवढ्या व्हेरायटी मॅन्युफॅक्चरिंग भावात तुम्हाला इथे मिळून जातील. बाहेर मिळणारे दोन ते तीन हजार पर्यंत नऊवारी तुम्हाला आमच्याकडे बाराशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये मिळेल. बाहेर मिळणारी हजार रुपयापर्यंतची नऊवारी आमच्याकडे साडेचारशे चारशे रुपयात तुम्हाला नऊवाऱ्या मिळून जातील. त्याही सुंदर सुंदर कलर आणि सुंदर सुंदर डिझाईनमध्ये तुम्ही पूर्ण स्टॉकचा डिस्प्ले दाखवू शकता. त्याबरोबरच देण्या घेण्यासाठी किंवा डेली वेअरमध्ये तुम्ही बघू शकता पूर्णतः छान अशा लेटेस्ट ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत, तुम्ही दाखवू शकता. कोरल सिल्क म्हणून आयटम आहे, बाहेर मिळणारा साडेपाचशे रुपयापर्यंतची साडी ही तुमच्या आमच्याकडे फक्त आणि फक्त अडीचशे रुपयात मिळेल. अशा खूप डिझाईन्स, खूप व्हेरायटी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी जेवढा शक्य आहे तेवढा व्हिडिओमध्ये मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. हे जाऊ शकता, हेही नऊवार दहावार आणि बारावारचा सेक्शन आहे. इथे तुम्हाला भारतात मिळणारा सर्व नऊवार दहावार एकाच ठिकाणी मिळतील. मग त्या बँगलोर, बनारस, मऊ, जयपूर, धर्मावरम जिथे जिथे नऊवार नऊवारच्या स्पेशल एडिशन आहेत ते आमच्याकडे सर्व मिळतील. त्या
साड्या खोलून दाखवता का जरा साड्या?
अं, साड्या हे बघा, तुम्ही पाहू शकता साड्या हे बघा, नऊवारमध्ये अतिशय सुंदर काठ आणि सुंदर अशी डिझाईन्स आहे.
काय काय रेट काय असणार आहे दादा यांचा?
साधारणतः याचा रेट आहे बघा, मार्केटमध्ये हा रेट तुम्हाला दोन हजारापर्यंत पडेल, पण ही आपल्याकडे फक्त आणि फक्त बाराशे रुपयात मिळेल, ते होलसेल भावात. पूर्ण तुम्हाला डिझायनर वर्क, काठ बघा, बॉर्डर बघा, त्याचं काम बघा, अतिशय सुंदर अशी नऊवार आहे ही.
भरपूर सुंदर आहे ही नऊवारी.
या तुम्हाला येस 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 या इकडचा पूर्ण हा नऊवार दहावार बारावाचा डिस्प्ले आहे.
हे सगळं नऊवारी दहावारीचा स्टॉक ठेवलाय का तुम्ही?
हा इकडचा जो स्टॉक तुम्ही बघत आहात हा डेली वेअरचा स्टॉक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला साधारणतः शंभर रुपयापासून रेंज चालू होते आमच्याकडे. शंभर रुपयापासून देण्या घेण्यापर्यंत तुम्हाला चारशे साडेचारशे पर्यंतची रेंजमध्ये जवळपास सगळ्या व्हेरायटी आपण कव्हर करतो, ज्या मार्केटमध्ये तुम्हाला आठशे ते हजार रुपयापर्यंतची रेंजमध्ये मिळतात.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओ सीधा गोडाऊन मधून आज शूट चालू केलेला आहे. या ठिकाणी वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं जे गोडाऊन आहे त्या गोडाऊन मध्ये तुम्ही माल बघू शकता, किती वास्ट प्रमाणामध्ये माल ठेवलेला आहे. भरपूर सॅम्पल कव्हर करणारे मी या ठिकाणी गोडाऊन मध्ये तुम्ही बघू शकता लग्न सराईचा सीझन चालू झालेला आहे. ज्यांना कुणालाही जर बल्कमध्ये शॉपिंग करायची असेल किंवा लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर या ठिकाणी दादा तुम्ही सिंगल पीस पण प्रोव्हाइड करता या ठिकाणी.
हो, जर तुम्ही शॉपला व्हिजिट केलं तर सिंगल पीसही आम्ही चालू करतो. आणि हा सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे आम्ही ऑनलाईन आता स्टोअर चालू करत आहोत. इनफॅक्ट एका दोन दिवसात स्टोअर चालू होईल, जिथून तुम्ही सिंगल पीस घरी बसल्या बसल्या ऑनलाईन देखील मागू शकता. परंतु आज हा व्हिडिओ गोडाऊनमधून असल्यामुळे तुम्हाला गोडाऊनमध्ये जास्त व्हरायटी मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. या मी तुम्हाला दाखवतोय बघा, सुंदर अशा कॉटनमध्ये अतिशय सुंदर ट्रेंडिंग अशा साड्या आहेत ज्या तुम्ही स्वतः वेअर करू शकता किंवा देण्या घेण्यासाठी सुद्धा देऊ शकता. मी तुम्हाला सांगतो, ही मार्केटमध्ये सहा साडेसहाशे रुपयाची रेंज आहे, आपल्याकडे ही मिळणार आहे फक्त आणि फक्त चारशे रुपयाला.
सुंदर सुंदर अप्रतिम साडी आहे.
बघू शकता या सगळ्या साड्या तुम्हाला हव्यात तेवढ्या.
स्टॉक स्टॉक बघा दादा, स्टॉक बघू शकता तुम्ही सर्वांनी. आणि हे कुठले आहेत वरती
हे कॅटलॉग सेक्शन आहेत, याच्यामध्ये ह्या सगळ्या डिस्प्ले सेक्शन आहे, तुम्ही पूर्ण दाखवू शकता. जसं तुम्ही म्हणाल याच्यामध्ये तुम्हाला पन्नास साड्या पाहिजेत, शंभर साड्या पाहिजेत, दोनशे पाहिजेत, तेवढ्या तुम्हाला गोडाऊनमधनं आमच्याकडे पार्सल पॅक असतात. हे पूर्ण तुम्हाला दा-, एकदा व्हिडिओ दाखवा तुम्ही, हे पूर्ण सॅम्पल आहे. तुम्हाला हवे तेवढ्या साड्या इथे तुम्हाला मिळतील. जर तुम्ही काउंट केलं तर तीन साधारणतः एक दीडशे कॅटलॉग असतील इकडे आणि पाल-, पट येस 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 त्यानंतर
पाठीमागे? आणि या साईडला तुम्ही कुठला स्टॉक ठेवलेला आहे सर्व साड्यांचा?
दाखवतो. ही साडी तुम्ही बघू शकता, हळदीसाठी स्पेशल येलो कलर वापरला जातात. सेम साडी ही जी आहे साधारणतः बाहेर सात साडेसातशेची रेंज आहे, आपल्याकडे मिळणार आहे फक्त साडेचारशे रुपयाला. तुम्ही पाहू शकता अतिशय टिश्यू टाईपमध्ये साडी, लग्नामध्ये याच्यामध्ये मीनाकारी वर्क केलेला आहे. या
आणखीन जरा हे ह्या कुठल्या साड्या, त्या काटापदराच्या साड्या आहेत I think असं वाटतं मला.
हो, या काटापदराच्या तुम्ही पैठणी टाईप बघू शकता. ही बघा अतिशय सुंदर अशी मुनिया पैठणी आहे.
मित्रांनो पैठणीमध्ये स्टॉक बघू शकता. पैठणीमध्ये तुम्ही बघा किती सुंदर स्टॉक दिलेला आहे पैठणीमध्ये.
हे बघा याची बॉर्डर बघा, याची काठ बघा. आणि आता सध्या स्ट्रेट लाइनिंगची ही चालू आहे, याचा तुम्ही पदर पाहू शकता, तुम्ही याला पल्लू म्हणा. अतिशय सुंदर आणि बारकाईने काम केलेलं आहे. मार्केटमध्ये याची किंमत साधारणतः तीन ते साडेतीन हजार रुपयाची रेंज जाईल. एकदम प्युअर टाईपमध्ये तुम्हाला दिसेल. तुम्ही बघू शकता, पूर्ण व्यवस्थित दाखवा.
काय प्राइस मध्ये ही साडी मिळणार आहे?
ही तुम्हाला तीन साडेतीन हजार रुपयाची रेंज आहे मार्केटमध्ये, आपल्याकडे ती फक्त आणि फक्त मिळणार आहे सोळाशे पन्नास रुपयाला.
म्हणजे फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ असतो तुमच्याकडे.
yes, तुम्ही पन्नास टक्के ऑफ म्हणायला हरकत नाही, कारण साडेतीन हजार रुपयाची रेंज आपल्याकडे तुम्ही पूर्ण दाखवू शकता. हे बघा, हा पूर्ण त्याचा गोंडा लावलेला वर्क आहे, ही पूर्ण साडीची बॉडी आहे.
मित्रांनो साडी भरपूर सॉफ्ट आहे, पूर्ण वर्क केलेली साडी आहे.
आणि
सिंगल साडी पण तुम्ही या रेटमध्ये देता का?
अ, हो, सिंगल साडी, ॲक्च्युली सिंगल साड्यांचं कस्टमर आमच्याकडे कमी, आमच्याकडे बस्ता स्पेशलिस्ट आहे. पण जर कोणी एखादी लेडीज आलीच तर आम्ही तिला नाराज करत नाही, त्यांना आम्ही देतो. तुम्ही डिझाईन बघू शकता. हे बघा,
म्हणजे मित्रांनो तुम्हाला सिंगल पीस पण या ठिकाणी होलसेल प्राइस मध्येच भेटणार आहेत. तुम्ही लक्ष देऊ शकता. जर तुम्ही भिवंडीला राहत असाल, कल्याण डोंबिवलीला राहत असाल किंवा ठाण्यामध्ये राहत असाल, जर तुम्हाला पाच साड्या घ्यायच्या, दहा साड्या घ्यायच्या तर तुमच्यासाठी हे खूप चांगलं डेस्टिनेशन ठरणार आहे वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं गोडाऊन.
हे बघा साडी बघा,
नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा. चला आणखीन व्हेरायटी आपण कव्हर करूया.
ही काठ बघा, याचा कॉन्ट्रास्ट बघा आणि याचा फॅब्रिक देखील खूपच सॉफ्ट आहे.
काटापदरात भरपूर.
ही सेम त्याच व्हेरायटीमध्ये याच्यामध्ये डिझाईन आहे. साधारणतः मार्केटमध्ये साडेतीन हजार रुपयाची रेंज आहे. प्युअर साडीमध्ये, प्युअर सेमी प्युअर आपण म्हणू शकतो. ही देखील तुम्हाला सोळाशे पन्नास रुपयातच येईल.
हे बॉक्समध्ये दाखवा ना दादा, बॉक्समध्ये कुठले आर्टिकल आहेत?
बॉक्समध्ये हे बघा, हे तुम्हाला बॉक्समध्ये हे देखील तुम्ही साऊथ पॅटर्नमध्ये म्हणू शकता किंवा साऊथमध्ये आहेत, सॉफ्ट फॅब्रिकमध्ये आहे, रिच पल्लू आहे आणि अशा प्रकारे थैली फोटो पॅक येईल. ही साधारणतः ही देखील तुम्हाला दोन हजार रुपयाची <clears throat> range आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला भेटेल तुम्हाला,
दोन हजाराची साडी आहे, नऊशे नव्याण्णव ला भेटेल.
नऊशे नव्याण्णवला भेटेल. हे बघा,
मित्रांनो, गिफ्ट पॅक करण्यासाठी भरपूर सुंदर आर्टिकल सॉफ्ट मध्ये दिलेला आहे, मात्र नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला येणार आहे.
फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला.
<clears throat> जरा साड्या सॅम्पल तुम्ही दाखवा जरा वेगळ्या वेगळ्या आमच्या व्ह्युअरला या ठिकाणी, म्हणजे त्यांना लांबून लांबून यायचं असेल तर त्यांना कुठले कुठले आर्टिकल इथं मिळतील.
त्या
तुमची नेमकं साड्यांची सुरुवात कितीपासून चालू होते आणि काय काय व्हेरायटी, काय काय साड्यांमध्ये बस्त्याचे सर्व आर्टिकल तुम्ही ठेवतात का ते जरा सांगा.
आमच्याकडे साध साडी सुरू होते पंच्याहत्तर रुपयापासून साडी चालू होते. आमच्याकडे पंचवीस तीस हजारापर्यंत साडी तुम्हाला भेटते. जी मार्केटमध्ये डबलपेक्षा जास्त किमतीत विकल्या जाते ती साडी आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग भावामध्ये, कारण आम्ही सगळ्यांशी जुडले असल्यामुळे आणि होलसेल गोडाऊन असल्यामुळे हे तुम्हाला सर्व सर्व मॅन्युफॅक्चर, तुम्ही कुठेही जाऊन रेट चेक करू शकता. ऑनलाईन करा, ऑफलाईन करा, तुम्हाला रेटबद्दल ओपन चॅलेंज रेट असणार आहे. ही धर्मावरम साडी आहे, ही तुम्ही बघू शकता, पूर्ण धर्मावरम, याच्यामध्ये मीनाकारी वर्क केलेलं बॉर्डर तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर, साधारणतः चार हजार रुपयाची याची रेंज आहे. ती आपल्याला फक्त आणि फक्त बावीसशे रुपयाला VAHINISAHEB BHIWANDI TEXTILE MARKET.
मित्रांनो, भरपूर सुंदर साडी आहे ही, काहीच प्राइस नाही मार्केटमध्ये, हिचं प्राइस भरपूर असतं, चार साडेचार हजार रुपयाला लोक विकली जातात, पण इथं या ठिकाणी तुम्हाला धर्मावरम साडी फक्त बावीसशे रुपयात तुम्हाला मिळणार आहेत.
हे बघा, पूर्ण तुम्ही साडी बघू शकता. हे बघा,
असे व्हेरायटी भरपूर आहे यांच्याकडे, पूर्ण व्हेरायटी तरी गोडाऊन मध्ये कव्हर करता येणार नाही.
याच्या याच्यामध्ये दुसरी सेमी पण येते, सेमी धर्मावरम येते. तुम्ही धर्मावरममध्ये कन्फ्यूज, आपले व्ह्युअर्स कन्फ्यूज होऊ नये. ती आपल्याकडे साडेचारशे रुपयापासून आहे.
अच्छा, साडेचारशे पासून,
धर्मावरम सुद्धा साडेचारशे रुपयापासून सेमी प्युअरमध्ये आहे. त्याच्यामुळे व्ह्युअर्सनी कन्फ्युजन होऊ नये, कारण व्हिडिओ
म्हणजे लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी जे साड्या असतात त्या सुद्धा तुम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड करता तुम्ही.
येस येस इवन तुम्ही जी मार्केटमध्ये सेमीमध्ये जी दहा हजार रुपयाची साडी आहे सेमी धर्मावरम, ती मी तुम्हाला साडेचारशे रुपयात ओपन चॅलेंज रेटमध्ये देतो.
हे काय लेंगे आहेत का ते, हे घागरे?
हा, हे लेंगे, हे तुम्हाला लेंगे घागरा आहेत.
<clears throat>
त्याचं मी तुम्हाला सेक्शन पुढे दाखवतो, कारण लेंग्याचा माझ्याकडे पूर्ण एक रूम भरून आहे, तर मी तुम्हाला ते पुढ थोडा पुढे जाऊन दाखवतो मी.
अच्छा, हे सर्व पॅक टू पॅक ठेवलेले आहेत का पूर्ण सेट टू सेट?
हा, हे सगळे सेट, हे सगळे सेट वाईज असतात. हे सगळे तुम्हाला पाहिजे तसे सॅम्पलच आहे, त्याच्यामध्ये जेवढं दाखवता येईल. एक मिनिट तुम्हाला मी दाखवतो.
हे बघा, मी तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणे दोन्ही दोन हजार रुपयाची साधारणतः मार्केटमध्ये किंमत असेल याची. ही तुम्हाला फक्त मिळणार आहे नऊशे नव्याण्णव रुपयाला. खूप कलर डिझाईन्स पॅटर्न मिळणार आहे, सॉफ्ट साडी असणार आहे. याच्यात तुम्हाला गिफ्टिंगसाठी किंवा घरच्या जवळसाठी आत्या मामी मावशी यांच्यासाठी तुम्ही देऊ शकता. या
अ, अजून काही सॅम्पल्स दाखवा ना सर आम्हाला.
हे बघा, हे तुम्हाला हे एक बघा, साऊथमध्ये तुम्हाला सॉफ्टी नाही म्हणता येणार, पण हा सॉफ्टमध्ये कांजीवरम साऊथ पॅटर्न आहे.
सॉफ्टी साडी आहे ही, सॉफ्टी.
साऊथ पॅटर्नमध्ये तुम्हाला ही साडी मार्केटमध्ये हजार रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याकडे फक्त आणि फक्त साडेपाचशे रुपयात येईल पूर्ण.
अच्छा,
आता याला खोलून दाखवायला कॉन्ट्रास्टमध्ये येईल, तुम्ही ही बघू शकता.
अ, नाही नाही, साडी खूप छान आहे, खूप छान साडी आहे ही आणि एकदम सॉफ्ट मध्ये आहे.
राईट, या
आणखीन आर्टिकल कव्हर करूया मित्रांनो आपण या ठिकाणी. पूर्ण गोडाऊन मधून आज एका एका ठिकाणी भरपूर वेळ चाललेला, कारण की एवढ्या व्हेरायटी ठेवलेल्या आहेत या ठिकाणी का सर्व दाखवणे पॉसिबल नाही, तरी देखील आम्ही या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
तुम्ही राईट, ही तुम्हाला साधारणतः बाराशे रुपयाची कॅटलॉग साडी आहे, पूर्ण सत्यम ब्रँडची आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण साडी बाराशे रुपयाची आहे. तुम्हाला आपल्याकडे होलसेल फक्त सहाशे रुपयाला भेटणार आहे, फक्त सहाशे रुपयाला.
मित्रांनो फटाफट या, लवकरात लवकर या आणि व्हिजिट मारा. भरपूर स्टॉक आहे या ठिकाणी.
तुम्ही सर्व प्रकारे पाहू शकतात. एकदा या,
हे हळदीच्या साड्या आहेत I think या सगळ्या. तुम्ही स्टॉक बघू शकता, गोडाऊन मध्ये भरपूर स्टॉक आहे.
हे बघा, माझ्याकडे हॉट सेलिंग आयटम आहे पेस्टल कलरमध्ये. मी हजारो साड्या याच्यामध्ये विकतो. तुम्ही दाखवा, फोटो दाखवा, याचा कलर दाखवा. सात ही मार्केटमध्ये पाचशे साडेपाचशे रुपयाची रेंज आहे, आपल्याकडे फक्त आणि फक्त मिळणार आहे दोनशे पन्नास रुपयात. येस, दोनशे पन्नास रुपये.
दोनशे पन्नास रुपयाला भरपूर भरपूर म्हणजे भरपूर कमी प्राइस मध्ये या ठिकाणी माल भेटणारे, सर्व साड्या भेटणार आहेत एकदम.
तुम्ही आणि सगळे फ्रेश लेटेस्ट कलर. तुम्ही एकदा व्हिडिओमध्ये एकदा फोटो हे दाखवा.
मित्रांनो कॅमेऱ्यामध्ये साड्या मावत नाहीयेत, एवढ्या जास्त स्टॉक या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण गल्ली गल्ली सारखं या ठिकाणी फील होतंय. पूर्ण स्टॉक तुम्ही बघू शकता, जिथे बघाल तिथे तुम्हाला साड्याच दिसतायत.
हे बघा, ही तुम्हाला वर्क केलेली आहे, याच्यामध्ये तुम्हाला थ्रेड वर्क येईल. आतमध्ये खुलल्यानंतर याचा पल्लू, याचा <clears throat> बॉर्डर आणि लेसपट्टी बॉर्डर पूर्ण भरून येईल. ही पण साधारणतः पंधराशे रुपये साडी आहे, तुम्हाला फक्त आठशे पन्नास रुपयात BHIWANDI VAHINISAHEB मध्ये भेटेल. अशा प्रकारे फॅन्सीचा पूर्ण खजाना ठेवलेला आहे. या
तुम्ही स्टॉक बघू शकता, फॅन्सी मध्ये किती जास्त स्टॉक आहे.
तुम्हाला कॅटलॉग्स मी त्या साईडने दाखवले होते, आता हे वरी कॅटलॉग ठेवलेले तुम्ही बघू शकता. हे पूर्ण कॅटलॉग्स, कॅटलॉगची सुरुवात आमच्याकडे होते एकशे दहा रुपयापासून.
कॅटलॉगची सुरुवात किती पासून होते तुमच्या इथे? एकशे दहा रुपयापासून कॅटलॉगची सुरुवात होते.
एकशे
मित्रांनो फटाफट व्हिजिट मारा या ठिकाणी.
एकशे दहा रुपयात तुम्ही जर ती एकशे दहा रुपयाची साडी घेऊन आरामात अडीचशे रुपयाला विकू शकता. अडीचशे, पावणे तीनशे, सव्वा दोनशे, जसं तुमचं शॉप असेल त्यानुसार तुम्ही विकू शकता.
या ह्या साड्या कुठल्या आहेत दादा? या साड्या
या साड्या काठपदरमध्ये येतात. ह्या साड्या हे बघा, एकदम लेटेस्ट मध्ये तुम्ही बघू शकता. सुंदर अशी याची बॉर्डर बघा, दाखवा फोटो.
मित्रांनो भरपूर सुंदर साडी आहे या ठिकाणी, भरपूर युनिक आणि बॉर्डर बघू शकता,
हे बघा, तुम्ही जिथे हात लावाल तिथे तुम्हाला युनिक साड्या मिळतील. हे बघा, फक्त याचा कलर कॉन्ट्रास्ट बघा.
साड्यांची व्हेरायटी बघू शकता, कलर कॉम्बिनेशन भरपूर चांगला दिलेला आहे या ठिकाणी. सिल्क मध्ये आहे ना साडी ही?
याला येस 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 सिल्कमध्ये आहे. साधारणतः याची किंमत देखील मार्केटमध्ये साडेतीन चार हजार रुपये आहे, परंतु आपल्याकडे मिळणार आहे फक्त सतराशे रुपयात. नवरी
सतराशे मध्ये काय आर्टिकल पाहिजे तुम्हाला? एक नंबर आर्टिकल आहे सतराशे रुपयामध्ये भरपूर.
सतराशे रुपयामध्ये तुम्ही लग्नासाठी एक नवरी स्वतःसाठी घालू शकते अशा प्रकारे सुंदर अशी ती नववार पैठणीमध्ये, ती नारायण पैठणीमध्ये.
त्याच प्रकारे तुम्ही हे बघू शकता, याच्यामध्ये मदुराईचे आयटम आहेत, त्याच्यामध्ये बँगलोरचे साऊथ सिल्कमध्ये प्युअर आयटम आहेत, हे तुम्ही पाहू शकता. हे कॉटन्समध्ये कॉपरमध्ये काम केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये किमान पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. हे बघा कलर बघा सर, एकदम सुंदर आणि लेटेस्ट कलर. व्हिडिओमध्ये येतील का नाही सांगता येत नाही, परंतु हे बघा
मित्रांनो, भरपूर युनिक कलर दिलेले आहे, भरपूर चांगले चांगले आहेत. पैठणीची बॉर्डर दिलेली आहे I think,
Narayan Paithani म्हणतात त्याला, नारायण काठ, नारायण काठ म्हणतात त्याला.
Narayan Paithani. बरोबर बरोबर.
या येस येस या तुम्हाला दाखवतो.
आणखीन काही सॅम्पल बघूया मित्रांनो. हे ह्या ज्या साड्या ठेवलेल्या आहे बॉक्स पॅक मध्ये, ह्या साड्या तुम्ही काय कशा आहेत
या सगळ्या हे बघा, ही साडी तुम्ही पाहू शकता, या सगळ्या बॉक्समधल्या साड्या आहेत. ही साडी तुम्हाला मिळेल, ही मार्केटमध्ये अडीचशे तीनशे रुपयाची रेंज आहे. ह्या पूर्ण साड्या तुम्हाला एकशे दहा रुपयात मिळेल बॉक्स सहित. हे असा बॉक्स येईल तुम्हाला
मित्रांनो? कॅटलॉग मध्ये बघा एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे.
एकशे दहा रुपयाला. तुम्ही गिफ्टिंगसाठी देऊ शकता.
गिफ्ट करण्यासाठी, कोणाला डोनेट करण्यासाठी, महिला मंडळ असतील किंवा सामाजिक संस्था असतील, जर त्यांना काही प्रेझेंट करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन बॉक्स पॅक मध्ये साड्या घेऊ शकता.
हे बघा कलर बघा, सुंदर फ्रेश कलर आहेत, सुंदर आणि प्रति बॉक्समध्ये तुम्हाला एकशे दहा रुपयात मिळणार. येस, तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, मागू शकता, तुम्हाला पाहिजे तेवढ्या हजारो साड्या. हे बघा,
भरपूर साड्या त्या ठिकाणी, भरपूर साड्या आहेत. दादा आणखीन काय व्हेरायटी आपण बघूया या ठिकाणी?
आणखीन व्हेरायटीमध्ये तुम्हाला कॉटनमध्ये मी दाखवतो, टू कलर कॉन्ट्रास्टमध्ये बघा या साड्या येतील कॉटनमध्ये, सुंदर अशा याच्यामध्ये पूर्ण व्हेरायटी आपण बघू शकता. हा काल रात्री स्टॉक आलेला आहे, अजून बारकोडिंग मला वाटतं बारकोडिंग झाली की नाही सांगता येत नाही, परंतु साधारणतः येस हे बघा,
म्हणजे भरपूर काम चालू असतं इथं. हे वहिनी साहेबचं पूर्ण गोडाऊन आहे, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी भरपूर माल ठेवलेला आहे. तुम्ही माल बघू शकता, भरपूर माल या ठिकाणी आहे, सेम कलर साड्या.
हे बघा या साड्या रात्री आलेल्या आहेत, सुंदर अशा कॉटन बेसमध्ये, कॉटन सिल्कमध्ये आहेत. ही देखील मार्केटमध्ये साडेपाचशे रुपयाची रेंज आहे, तुम्हाला मिळणार आहे फक्त दोनशे पन्नास रुपयात. येस दोनशे पन्नास तुम्ही पूर्ण दाखवू शकता. एखादी साडी तुम्हाला दाखवतोय बघा,
वा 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 वा, भरपूर सुंदर साडी.
अशा प्रकारच्या तुम्हाला
दोनशे पन्नास ला बोललो तर काहीच नाही सर.
दोनशे पन्नास रुपये. खूप डिझाईन्स, खूप कलर आहेत, तुम्ही लग्नासाठी, देण्या घेण्यासाठी आणि स्वतः वापरण्यासाठी देखील घेऊ शकता.
या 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 खालती ज्या साड्या ठेवलेल्या यांचं काही सांगू शकता सर मला?
साडेपाचशे रुपयाची रेंज आहे त्याची. या खालती साड्या ह्या पेशवाईमध्ये आहेत. हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला बारा कलर मिळतील, याच्या सेमी याच्यामध्ये येतील. पेशवाई आमच्याकडे साडेपाचशे रुपयापासून सुरुवात आहे, ते तीन साडेतीन हजारापर्यंत आहे. हे देखील वर्कवाले आहेत. या हे तुम्हाला दाखवतो,
हे इथं पैठणीचं कलेक्शन, <clears throat>
या साड्या मी तुम्हाला दाखवल्या. या या साड्या माझ्याकडे आहेत सुंदर अशा, ह्या दीडशे रुपयाची रेंज आहे ही ही वाली.
पेशवाईचा स्टॉक बघू शकता मित्रांनो, पैठणीचा स्टॉक बघू शकता.
त्यानंतर पेशवाई मी तुम्हाला दाखवला आता, हे बघा, हे पेशवाईमध्ये तुम्हाला पाहिजे तेवढ्या डिझाईन्स व्हेरायटी.
पेशवाई.